आज आपण सुरू करणार आहोत रुद्र आणि साक्षीची नवीन एक प्रेमकथा. तर चला लवकर करा, आपण उशीर करत आहोत, वरात येणारच असेल, मिसेस गुप्ता मिस्टर गुप्ता यांना म्हणाल्या. त्यांना पुन्हा मॅरेज हॉलमध्ये पोहोचायचे होते, जिथे आज त्यांच्या मुलीचे लग्न होते. मिस्टर गुप्ता एक सुखवस्तू गृहस्थ होते. त्यांची एकुलती एक मुलगी सिया गुप्ता होती, जिचे आज लग्न होते. सिया खूप सुंदर होती आणि तिला मॉडेल बनायचे होते. पण जेव्हा तिच्यासाठी एका अतिशय श्रीमंत घराण्यातील मुलाचे स्थळ आले तेव्हा मिस्टर आणि मिसेस गुप्ता यांना वाटले की त्यांच्या मुलीने आता सेटल व्हावे. सियाने नकार दिला तरीही त्यांनी तिची समजूत घालून हे लग्न ठरवले. सिया फारच सुंदर होती. तिला तयार करण्यासाठी मेकअप आर्टिस्ट मॅरेज हॉलमध्ये आली होती. लग्नाच्या लेहंग्यात सिया अप्रतिम दिसत होती. तिच्या मैत्रिणी म्हणत होत्या, आज तर रुद्र तुला पाहून नक्की थक्क होईल. वरात आली आणि मोठ्या थाटामाटात स्वागत झाले. जयमालाची विधी पार पडली आणि सर्व काही सुरळीत चालले होते. फेऱ्यांची वेळ आली तेव्हा पुजारीजींनी वधूला बोलावण्यास सांगितले. मिसेस गुप्ता तिला आणण्यासाठी खोलीत गेल्या, पण सिया कुठेच दिसली नाही. मिसेस गुप्ता घाबरल्या. त्यांनी संपूर्ण हॉलभर शोधले, पण सिया सापडली नाही. अखेर बाथरूममध्ये तिला सियाचा लग्नाचा पोशाख आणि दागिने सापडले. सिया लग्नाच्या आधीच पळून गेली होती. वधूला मंडपात आणायला उशीर होत होता, त्यामुळे वराच्या आईवडिलांनी चौकशी केली. जेव्हा त्यांना सत्य कळले तेव्हा दोन्ही घराण्यांचा अपमान होईल अशी भीती निर्माण झाली. दोन्ही कुटुंब प्रतिष्ठित होते. आता इज्जत वाचवण्याचा प्रश्न होता. त्याचवेळी मिस्टर गुप्ता म्हणाले, जर तुम्हाला मान्य असेल तर आम्ही आमच्या भाचीचे लग्न रुद्रसोबत करू शकतो. त्यांनी आपल्या भाची साक्षीला बोलावले. वराच्या वडिलांनी मुलाला विचारले, तू साक्षीशी लग्न करायला तयार आहेस का? पण त्याआधीच रुद्रच्या आजोबांनी ठाम शब्दात सांगितले होते, हे लग्न तर होणारच. जर आपण असंच वरात परत नेली तर आपली संपूर्ण बदनामी होईल, त्यामुळे लग्न होणारच. मिसेस गुप्ता विचार करत होत्या. साक्षी पटापट नववधूच्या कपड्यात तयार होईल, बाकी सियाचे नंतर पाहू. त्यांनी साक्षी व रुद्र दोघांची परवानगी न घेता त्यांचे लग्न लावून दिले. साक्षी आणि रुद्र एका अनपेक्षित नात्याची सुरुवात करणार होते. साक्षी आता आपल्या आयुष्यातील नवीन प्रवासासाठी निघाली होती. ती आणि रुद्र आता पती पत्नी होते. साक्षी दिसायला अतिशय सुंदर होती. सगळे म्हणत होते की ती आपल्या आईसारखी दिसते. आईसारखेच तिचे हसणे आणि बोलणेही गोड होते. लग्नाच्या पोशाखात तिचे सौंदर्य अधिक खुलले होते. पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच उदासी होती, कारण ज्या व्यक्तीला ती आपले जिजाजी म्हणून पाहत होती तोच आता तिचा पती झाला होता. साक्षी प्रतिष्ठित कुटुंबात जन्मली होती. तिचे आईवडील तिला प्रेमाने वाढवत होते, पण एका अपघातात तिचे आईवडील वारले. सुरुवातीला काका काकूने तिला स्वीकारले, पण नंतर त्यांची वागणूक बदलत गेली. त्यांच्या दोन मुलांमध्ये साक्षी अनोळखी वाटू लागली. त्यांची मुलगी सिया साक्षीच्या वयाचीच होती, पण तिला साक्षी आवडत नसे. दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होत्या, पण सियाने तिला कधीच बहीण मानले नाही. उलट अनेकदा साक्षीची अपमानास्पद वागणूक केली. साक्षीची आजी होत्या ज्या तिची काळजी घेत होत्या. त्यांच्यामुळेच तिला चांगल्या शाळेत शिक्षण मिळाले, पण त्याही गेल्या आणि साक्षी पूर्णपणे एकटी पडली. तिचे आजोबा जिवंत होते, पण ते काही करू शकत नव्हते. मात्र त्यांनी तिच्या लग्नासाठी पैसे वेगळे ठेवले होते. त्यांना तिचे लग्न चांगल्या घरात करायचे होते. ते तिला नेहमी म्हणायचे, बेटा काळ बदलतो, तुझ्या आयुष्यातही आनंद येईल. एक दिवस कोणीतरी तुझ्या जीवनात प्रकाश घेऊन येईल.
साक्षी सासरच्या घरात पोहोचली, पण मनातून ती घाबरलेली होती. तिला वाटत होते की आता मोठा गोंधळ होईल. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, रुद्र मला कोणत्याही परिस्थितीत स्वीकारणार नाही. साक्षीला हे लग्न कधीच नको होते. तिच्यासाठी रुद्र केवळ तिच्या बहिणीचा नवरा असू शकला असता. रुद्रही मोठा उद्योगपती होता. स्वतःच्या बिझनेसमध्ये यशस्वी होता. जेव्हा ती सासरी पोहोचली तेव्हा रुद्रच्या बहिणी व वहिनीने तिचे प्रेमाने स्वागत केले. साक्षीला गाडीमधून उतरवले आणि मोठ्या थाटामाटात गृहप्रवेश झाला. तरीही तिच्या मनात भीती होती. ती भीती होती अपमान सहन करण्यासाठी. तिला माहीत होते की हा संसार कधीच खरा नव्हता. जेव्हा सर्व विधी झाल्या तेव्हा तिला आणि रुद्रला हॉलमध्ये एका सोफ्यावर बसवण्यात आले. पाहणाऱ्यांना ती जोडी खूप सुंदर वाटत होती. घरात उरलेले काही नातेवाईक दबक्या आवाजात चर्चा करत होते, ही मुलगी अचानक कशी आली? साक्षी आणि रुद्र हे सारे ऐकत होते. इतक्यात रुद्रचा फोन वाजला. तो उठून बोलण्यासाठी बाजूला गेला. तेवढ्यात त्याचे आईवडील साक्षीच्या जवळ आले आणि म्हणाले, रत्नाजी, रुद्रची आई, बेटा तू आमच्या कुटुंबाची इज्जत राखली आहेस. आम्ही तुझे उपकार कधीही विसरणार नाही. आज तू लग्न केले नसतेस तर वरात रिकामी परतली असती आणि आमची खूप बेइज्जती झाली असती. आजपासून तू माझी सून नाही तर मुलगी आहेस. रजनीशजी, रुद्रचे वडील, म्हणाले, बेटा तू या घराची इज्जत आहेस. या घरात सुनांना पूर्ण सन्मान दिला जातो. कधीही काही समस्या असेल तर मला सांग. रजनीशजी आणि रत्नाजी यांनी तिला मुखदर्शनात दागिने दिले. साक्षीने त्यांचे पाय स्पर्श केले. त्यांनी साक्षीला आशीर्वाद दिला. रुद्रही फोनवर बोलून परत आला आणि तोही बाजूला उभा राहून पाहत होता. रुद्रचा मोठा भाऊ रतनवीर आला. साक्षीला म्हणाला, तुला या कुटुंबात कोणतीही अडचण येणार नाही. जर रुद्रने तुला काही म्हटले तर मला सांग. तनिषा, रुद्रची वहिनी, रतनवीरची पत्नी म्हणाली, रुद्र आणि साक्षीची जोडी खूप सुंदर आहे. ही माझी छोटी बहीण आहे. हो, जर तुला कोणतीही समस्या असेल तर मला सांग. त्या दोघांनी साक्षीला मुखदर्शनात सोन्याचा सेट दिला आणि भरपूर आशीर्वाद दिला. तेव्हा रुद्राची बहीण डिंपल आणि तिचा पती समोर मल्होत्रा मध्ये येऊन म्हणाले, आमची पाळी कधी येणार? आम्हालाही साक्षीशी बोलायचे आहे. डिंपल साक्षीच्या जवळ बसून म्हणाली, मला तू खूप आवडलीस. तेव्हा समर म्हणाला, लक्षात ठेव, ही माझी छोटी बहीण आहे. साक्षी, लक्षात ठेव, फक्त म्हणण्यापुरते नाही, मी खरोखर तुझा भाऊ होऊन दाखवीन. समर आणि डिंपलने साक्षीला भेट दिली. तेव्हा रतनवीर रुद्रला म्हणाला, मला तुझ्याशी काही बोलायचे आहे आणि तो रुद्रला घेऊन बाजूला गेला. तिकडे आजोबा म्हणाले की साक्षीला खोलीत घेऊन जा. तेव्हा मुले तिथे आली आणि म्हणाले, आमची ओळख काकूशी करूच दिली नाही. तारुण आणि ही माझी मुलगी रीना. तनिषाजी, हो माझा मुलगा. डिंपलजी म्हणाली, हा माझा मुलगा सॅम आणि ही माझी मुलगी समायरा. सर्व मुलांनी साक्षीला हॅलो म्हटले. तेव्हा रुद्र आणि समर हसत हसत खोलीत आले. समर रुद्रच्या कानात हसत काहीतरी सांगत होता. दोघेही हसत होते. सर्वजण खोलीत बसले आणि सर्वांमध्ये हसत खेळत चालू होतं.
तेव्हा तनिषाजी म्हणाली, मी सर्वांचे जेवण इथेच पाठवते. तनिषाजी निघून गेली आणि अर्ध्या तासानंतर मोलकरणीसोबत सर्वांसाठी जेवण घेऊन आली. सर्वजण साक्षीला एकामागून एक आपल्या हाताने जेवण खाऊ घालू लागले. तेव्हा समर जिजू म्हणाले, रुद्र आता तू साक्षीला जेवण खाऊ घाल. सर्वांच्या सांगण्यावरून रुद्रने साक्षीला जेवण खाऊ घातले तर डिंपलने त्यांचे फोटो काढले. असेच हसत खेळत चालू होते. सर्वांनी साक्षीला चांगले जेवण खाऊ घातले. तेव्हा रतनवीर आला आणि म्हणाला की आता तुम्ही सगळे चला आणि साक्षी आणि रुद्रला आराम करू द्या. आता खोलीत रुद्र आणि साक्षी एकटे होते. साक्षीला घबराट होऊ लागली. तेव्हा दरवाजावर डिंपलताई आली. दरवाजाही उघडाच होता. तिच्या हातात कपडे होते. डिंपल म्हणाली, साक्षी हे कपडे बदलण्यासाठी घे. तू आता माझे कपडे घाल. आजोबांनी तुला सियासाठी घेतलेले कपडे घालण्यास मनाई केली आहे. तिने आपला लोअर आणि टी शर्ट देऊन निघून गेली. साक्षी बाथरूममध्ये जाऊन बदलून बाहेर आली. बाहेर आली तेव्हा तिने पाहिले की रुद्र कोणाशी तरी फोनवर बोलत आहे. तिच्या येण्यावरून रुद्र बाथरूममध्ये बदलण्यासाठी गेला. जेव्हा रुद्र बदलून बाहेर आला तेव्हा त्याने पाहिले की साक्षी सोफ्यावर बसली आहे. रुद्र तिच्या जवळ जाऊन म्हणाला, तू थकली असशील, आराम कर, आपण सकाळी बोलू. साक्षी तिथेच सोफ्यावर झोपली तर रुद्र पलंगावर गेला. रुद्राने कपाटातून एक ब्लँकेट काढून साक्षीला दिला. साक्षी विचार करू लागली, जितके मी घाबरत होते तसे काहीच नव्हते. सगळे लोक खूप चांगले आहेत, पण रुद्रबद्दल मला काहीच समजले नाही. साक्षीच्या मते रुद्राला लग्नामुळे अपसेट असायला हवे होते, पण तो नॉर्मल वाटत होता. ती विचार करत होती की अखेर रुद्रच्या मनात काय चालले आहे. साक्षी सोफ्यावर झोपून विचार करत होती. ती विचार करत होती की अशी काय गोष्ट आहे. समरदादांनी काय सांगितले की खोलीत येताना रुद्र आणि समरजीजू इतके खुश होते. कारण साक्षीच्या मते आज रुद्रचा मूड ऑफ असायला हवा होता, कारण त्याचे लग्न सियाशी होऊ शकले नाही. रुद्रने साक्षीशी जास्त बोलण्याचा प्रयत्न केला नव्हता. साक्षी स्वतःही रुद्रपासून दूर राहू इच्छित होती, कारण ज्या प्रकारे अचानक तिचं लग्न झालं साक्षीला काहीच समजत नव्हतं. सियाचे अशा प्रकारे लग्न सोडून निघून जाणं हेही एक कोडं होतं, कारण सिया तर रुद्रशी लग्न करताना खूप आनंदी होती. अचानक काय झालं? सिया मॉडेल बनू इच्छित होती. सियाने रुद्रशी विवाहासाठी आपले मॉडेलिंग करिअर सोडून दिलं होतं. हे सगळं विचार करता करता साक्षीला कधी झोप लागली तिला कळलंच नाही. सकाळी कुणीतरी दरवाजा ठोठावला तेव्हा साक्षीला जाग आली. तिने पटकन उठून दरवाजा उघडला तर समोर तनिषा वहिनी उभ्या होत्या. त्यांच्या हातात चहाची ट्रे होती. त्यांच्या मागेच डिंपल दिदी आल्या. त्यांच्या हातात साक्षीच्या घालण्यासाठी कपडे होते. तनिषा वहिनीने दरवाजावरच चहा दिला. डिंपल दिदींनी कपडे देताना सांगितलं की ही साडी तू घालून घे. तनिषाजी आणि डिंपलजी कपडे आणि चहा देऊन निघून गेल्या. साक्षी चहा घेऊन आत आली. ती उभी राहून विचार करत होती की रुद्रला चहासाठी कसं उठवावं. खूप हळूच रुद्रजवळ जाऊन म्हणाले, उठा, चहा आला आहे. रुद्रने डोळे उघडले, साक्षीकडे पाहिलं. त्याला वाटलं की हे स्वप्न आहे. खूप हळू आवाजात म्हणाला, आता असं वाटतंय स्वप्नांसोबत मला डोळे उघडल्यावरही दिसू लागले. आणि तो बाजू बदलून पुन्हा झोपी गेला. साक्षी समजली की तो झोपेत बोलत आहे आणि कुठल्या तरी मुलीचं स्वप्न पाहत आहे. साक्षीला वाटलं की रुद्र सियाला पसंत करत नाही आणि तिच्याशी लग्न न झाल्यामुळे खुश आहे. साक्षीसोबत त्याचं लग्न ज्या परिस्थितीत झालं त्यात रुद्रला साक्षीपासून वेगळं होणं आणि आपल्या पसंतीच्या मुलीशी लग्न करणं सोपं होईल.
साक्षी बसून विचार करू लागली. मग तिने ठरवलं की का आपलं डोकं खराब करावं, जे होईल ते पाहू. सध्या तरी रुद्रला झोपेतून उठवणं हीच सगळ्यात मोठी अडचण होती. साक्षी उभी राहून विचार करत असताना रुद्रचे डोळे उघडले. रुद्र पाहतो की साक्षी त्याच्या शेजारी उभी आहे. तर पटकन साक्षी म्हणते की चहा पिऊन घ्या. रुद्र हळू आवाजात स्वतःशीच म्हटला, मला वाटलं स्वप्न आहे, हे तर खरं आहे. साक्षी त्याला चहा देते, तो चहा पिऊ लागतो. तेव्हा रुद्रचा फोन वाजतो. तो फोन उचलून म्हणतो, गुड मॉर्निंग जीजू. तेव्हा समर जीजू दुसऱ्या बाजूने काही बोलतात तर रुद्र हसत हसत म्हणतो, तुम्हाला तर माझा आनंद सहनच होत नाही. काही हरकत नाही, पण देव तर माझ्यासोबत आहे. तो फोनवर जोरजोरात हसतो आणि फोन कट करतो. साक्षी सोफ्यावर बसून विचार करत असते की याला काय झालं, हा इतका खुश का आहे? सियाशी याचं लग्न होणार होतं ते झालं नाही. आजोबांच्या सांगण्यावरून जबरदस्तीने याला माझ्याशी लग्न करावं लागलं. काल हा इतका शांत होता, आज इतका खुश आहे. काल रुद्र शांत होता पण त्याच्या चेहऱ्यावर निराशा नव्हती, आज सकाळीच हसत आहे. साक्षीने नजर उचलून रुद्रकडे पाहिलं तर रुद्र साक्षीकडे पाहत होता. साक्षीने पाहिल्यावर तो बाजूला पाहू लागला. रुद्र उठला आणि टॉवेल घेऊन आंघोळीसाठी गेला. साक्षी त्याच्या जाण्यानंतर बिछाना ठीक करते, सोफ्यावर उशी उचलून बिछाण्यावर ठेवते. तेव्हा कोणीतरी दरवाजा ठोठावतं. जेव्हा साक्षीने उघडलं तर समोर डिंपल दिदी उभ्या होत्या. त्यांनी सांगितलं, मम्मीने मला तुम्हाला तयार करण्यासाठी पाठवलं आहे, मी तुम्हाला तयार होण्यासाठी मदत करू का? डिंपलने विचारलं, रुद्र कुठे आहे? साक्षी हसत म्हणाली, रुद्र बाथरूममध्ये आहे. डिंपल साक्षीला छेडत म्हणाली, रात्री झोप तर चांगली लागली ना? माझ्या भावाने जास्त त्रास दिला नाही ना? साक्षी लाजली. तेव्हा डिंपल म्हणाली, माझा भाऊ लाखात एक आहे, त्याचं हृदय सोन्यासारखं आहे. जसजसे दिवस जातील तसं तुला कळेल की रुद्र कसा आहे. रुद्र तुला डोळ्यांवर ठेवेल. तुम्हा दोघांची जोडी लाखात एक आहे. रुद्र तुला आयुष्यातील ती प्रत्येक खुशी देईल ज्याच्या तू लायक आहेस. तेवढ्यात रुद्र बाथरूममधून बाहेर आला. तो डिंपलकडे पाहून म्हणाला, दीदी तुम्ही सकाळी सकाळी इथे कशी काय? तुमचा तो करडा नवरा उठला का? डिंपल म्हणते, रुद्र समर तुझे जीजू आहेत, आदराने बोल. रुद्र म्हणतो, त्याच्या आधी तो माझा मित्र आहे, जीजू तर नंतर बनला. मी मदत केली नाही तर मजनूसारखा भटकत राहिला असता. डिंपल म्हणाली, रुद्र तुला अजिबात लाज नाही का? मी तुझी बहीण आहे. रुद्र म्हणतो, मी समरला चांगलं ओळखतो की तो कसा मुलगा आहे, आणि डिंपल दीदी तुम्ही माझं सगळं आहात, म्हणूनच मी तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं. रुद्र हसत पुढे गेला आणि त्याने डिंपलला मिठी मारली. हे पाहून साक्षी मनोमन आनंदी झाली. तिला भाऊ बहिणीचं नातं खूप छान वाटलं. डिंपल साक्षीकडे जाऊन म्हणाली, साक्षी अजून खूप काही सांगायचं आहे पण सध्या वेळ नाही, पण लक्षात ठेव तुमच्या दोघांच्या प्रेमकथेत मला विसरू नकोस. ती हसत म्हणाली, चल लवकर तयार हो. रुद्रच्या आंघोळीच्या नंतर साक्षी आंघोळ करायला गेली. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा रुद्र तयार होऊन खाली गेला होता. साक्षीला मदत करण्यासाठी डिंपल खोलीत आली होती. तिने साक्षीला साडी नेसण्यात मदत केली. साक्षी साडीमध्ये अप्रतिम दिसत होती. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे होत्या. रुद्र तर तिला बघताच स्तब्ध झाला. समर जिजूने त्याच्या तोंडासमोर हात ठेवत म्हणाला, तुझीच आहे ती, हवं तेवढं बघ, पण तोंड तरी बंद ठेव, नाहीतर माशा जातील आत. रुद्र ओशाळला आणि खाली पाहू लागला. साक्षीने पुढे येऊन सर्वांचे पाय स्पर्श केले. सर्वांनी तिला आशीर्वाद दिला. रुद्राच्या आईने तिला खुर्चीवर बसायला सांगितलं. रुद्राच्या बाजूची खुर्ची रिकामी होती म्हणून साक्षी तिथे जाऊन बसली. तेव्हा आजोबा म्हणाले, साक्षी, आज तुझे आजोबा तुला पगफेऱ्यासाठी न्यायला येत आहेत. रत्नाई, रुद्र तूही साक्षीसोबत जा आणि संध्याकाळी तिला घेऊन ये. आजोबा म्हणाले, नाही, साक्षीच्या आजोबांनी सांगितलं आहे की ते तिला एक दिवस ठेवणार आहेत. तिच्या लग्नाच्या घाईत ते काही तयारी करू शकले नाहीत म्हणून ते तिला एक दिवस घरी ठेवू इच्छितात. रुद्र म्हणतो, ठीक आहे, मी उद्या तिला न्यायला येईन. तेव्हाच साक्षीचे आजोबा येतात. त्यांच्यासोबत साक्षीचे काका आणि त्यांचा मुलगा गौरवही असतो. रुद्रच्या आजोबांनी साक्षीच्या आजोबांना मिठी मारली आणि म्हणाले, शेवटी आपली बालपणीची मैत्री नात्यात बदललीच. साक्षी हसत म्हणाली, मला तर माहीतच नव्हतं की तुम्ही दोघं लहानपणीचे मित्र आहात. आजोबा म्हणाले, मी तुला माझ्या जिगरचा तुकडा दिला आहे, ती तुमच्या घराला स्वर्ग बनवेल. सर्वजण त्यांच्याशी भेटले आणि म्हणाले, आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही दोघं लहानपणापासूनचे मित्र आहात. रुद्रचे आजोबा म्हणाले, होय, आम्ही शाळेत एकत्र होतो आणि कॉलेजही एकत्र केलं. आम्ही दोघं कॉलेजमध्ये घनिष्ठ मित्र होतो. आता रुद्र आणि साक्षीमुळे आम्ही पुन्हा भेटलो. सर्वजण गप्पा मारत बसले. साक्षीचे आजोबा म्हणाले, बरं आम्ही निघतो, आम्हाला बाजारात जाऊन बँकेतून साक्षीच्या आईचे दागिने घ्यायचे आहेत. साक्षी आपल्या आजोबांसोबत निघून जाते. समर रुद्रला छेडत म्हणाला, रुद्र आता एकटाच राहिलास, किमान फोन नंबर तरी घेतला असता. त्यावर रुद्र म्हणाला, मग तुम्ही कोणत्या कामासाठी आहात? दोघेही हसू लागले. गौरव आणि आजोबा साक्षीला थेट बाजारात घेऊन गेले. साक्षी आपल्या कपड्यांची खरेदी करू लागली. तिने बुटीकमधून खूप सुंदर सूट घेतले, कारण तिला सूट घालणे खूप आवडत होते. आजोबांनी तिला सांगितले, साक्षी, मी तुझ्या लग्नासाठी आधीच वेगळे पैसे ठेवले होते, आज तुला हवे ते घे. साक्षीने बूट, साड्या आणि नाईट सूट घेतले. त्यानंतर आजोबा तिला ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन गेले. साक्षीने आपल्या आवडीची ज्वेलरी घेतली आणि तिच्या आईचे दागिने बँकेतून काढले. तेव्हा अंधार पडला होता. आजोबा म्हणाले, उद्या उरलेली खरेदी करून घे आणि पार्लरमध्येही जा. गौरवनेही साक्षीला खरेदीत खूप मदत केली. गौरव म्हणाला, साक्षी दीदी, मला माहीत आहे की मी याआधी कधीच तुझी मदत करू शकलो नाही. कदाचित मी माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊ शकलो नसतो, पण एक गोष्ट नक्की सांगतो, जर तुला कधीही माझी मदत लागली तर मला सांग. तसं रुद्र तुझ्याशी कसं वागला? ठीक वागला ना? कुठे सियाच्या कर्मांची शिक्षा तुला तर मिळत नाहीये ना? साक्षी म्हणाली, गौरव, माझी काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचं वागणं माझ्याशी खूप छान होतं आणि रुद्रही माझ्याशी खूप छान वागला. गौरव म्हणाला, हे ऐकून खूप बरं वाटलं. मला खात्री आहे की तू सगळ्यांच्या हृदयात जागा मिळवशील. दुसऱ्या दिवशी सकाळी साक्षी लवकर उठली, अंघोळ करून तयार झाली आणि काकूला स्वयंपाकघरात मदत करायला गेली. तेव्हाच आजोबा आले आणि म्हणाले, साक्षी, तुझ्या सासरहून फोन आला आहे, जा आणि सगळ्यांशी बोलून घे. सर्वांनी एकामागून एक साक्षीशी बोलून घेतलं आणि शेवटी तनिषाजी म्हणाल्या, हे घे, आता रुद्रशी पण बोलून घे. साक्षीने फोन घेतला आणि बोलू लागली. तिला फोनवरून ऐकू आलं की रुद्रच्या आजूबाजूचे लोक त्याला छेडत होते. रुद्र म्हणाला, तुम्ही सगळे जा, मला बोलू द्या. रुद्र म्हणतो, साक्षीजी कशा आहात तुम्ही? मी आज संध्याकाळी तुला न्यायला येतोय. साक्षी म्हणते, ठीक आहे. तेव्हाच साक्षीची मैत्रीण जुली आली आणि दोघी बाजारात गेल्या. साक्षीला पार्लरमध्ये जायचं होतं म्हणून दोघी आधी तिथे गेल्या. पार्लरमध्ये बसताना जुली म्हणाली, अगं तुझं लग्न झालं आणि मला कळवलं पण नाहीस, नाहीतर मी कशी आली नाही असती. साक्षी म्हणाली, जुली तुला चांगलं माहीत आहे की माझं लग्न कशा परिस्थितीत झालं. मलाही तेव्हा काही कळलं नव्हतं. सॉरी गं, मी तुला बोलावू शकले नाही, पण या जगात तूच माझी अशी एकमेव मैत्रीण आहेस जिला मी मनातलं सगळं सांगू शकते. जुली म्हणाली, बरं ते जाऊ दे, पण सांग रुद्र तुझ्याशी कसा वागतोय? कुठे सियाच्या रागाचा परिणाम तुझ्यावर तर नाही ना? साक्षी म्हणाली, रुद्रच्या संपूर्ण कुटुंबाने माझ्याशी खूप चांगले वागले. सगळे माझ्याशी प्रेमाने वागत आहेत. पहिल्यांदा असं वाटतंय की लोक मला खरंच सन्मानाने वागवत आहेत आणि रुद्रचंही माझ्याशी वागणं खूप चांगलं आहे. हे सगळं बघून मला असं वाटतंय की कदाचित सियाला हे समजलंही नसेल की तिने काय गमावलंय. जुली म्हणाली, साक्षी एक सांग, तुला रुद्र कसा वाटतो? तुझ्या मनात त्याच्यासाठी काही भावना आहेत का? साक्षी म्हणाली, जुली माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते इतकं अनपेक्षित आहे की मी विचारही करू शकत नाही. आणि जिथपर्यंत रुद्रची गोष्ट आहे, मी स्वतःही अजून काही ठरवू शकले नाही. तो मला चांगला वाटतो. जर तो पुढे आला तर मी मागे हटणार नाही. मी एका चांगल्या आयुष्याचं स्वप्न पाहते आणि मला ते जगायचं आहे. जर देवाने मला खरंच अशी संधी दिली असेल तर मी ती गमावणार नाही. पण मला माझ्या नशिबावर फारसा विश्वास नाही. पुढे काय होईल ते पाहावं लागेल. सिया सगळ्यांना सोडून का गेली हेच मला समजत नाहीये. जुली म्हणाली, साक्षी जे काही व्हायचं होतं ते झालं. आता पुढे चांगला विचार कर. कदाचित हे सगळं तुझ्या भल्यासाठीच झालं असेल. तू मनापासून प्रयत्न कर आणि मला कधीही मदतीची गरज भासली तर नक्की सांग. मला तुझ्यासाठी खूप आनंद होईल. आणि हो, आज मला रुद्रशी भेटायला लाव हां. त्या दोघींनी बाजारातील उरलेली खरेदी पूर्ण केली आणि घरी परतल्या. घरी पोहोचताच आजोबा म्हणाले, साक्षी तयार हो, तुझ्या सासरचे तुला न्यायला येणार आहेत. तेवढ्यात रुद्रसह तनिषाजी, डिंपल, समीर जीजू आणि मुले आली. सर्वजण आत बसले. आजोबांनी जुलीला सांगितलं, जा साक्षीला बोलावून आण. डिंपल आणि तनिषाजी म्हणाल्या, नाही, आम्हीच तिला घेऊन येतो, फक्त तिची खोली कुठे आहे ते सांगा. डिंपल आणि तनिषाजी साक्षीला घेऊन खाली आल्या. साक्षी खाली आली आणि रुद्र तिच्याकडे पाहतच राहिला. मुले धावत आली आणि तिला मिठी मारली. आज तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज होता. ती परिकथेतील राजकन्येसारखी दिसत होती. काकू नोकरासोबत पाहुण्यांसाठी खाण्याची तयारी करत होती. साक्षी मदतीला आली आणि सर्वांना जेवण सर्व्ह करू लागली. मुलांनी काही खायला मागितलं म्हणून साक्षी स्वयंपाकघरात गेली. तिच्या मागे काकूही गेल्या आणि म्हणाल्या, सिया जाऊन तुझं लग्न तर झालं, पण तू रुद्रच्या आयुष्यात सियाची जागा घेऊ शकशील असं तुला वाटत असेल तर ते विसरून जा. हे ऐकून साक्षी थबकली. तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने काकूकडे पाहिलं. हे सगळं रुद्रनेही ऐकलं होतं. रुद्र किचनमध्ये आला आणि म्हणाला, साक्षी मी तुला शोधत होतो, तू कुठे गेली होतीस? तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन गेला. तेव्हा काकू गप्पच बसल्या. बाहेर आल्यावर रुद्र म्हणाला, स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिक. कोणालाही इतका हक्क देऊ नकोस की ते तुला दुखावू शकतील.
साक्षी रुद्रकडे पाहत राहिली. मग म्हणाली, धन्यवाद. तेव्हाच डिंपल आली आणि म्हणाली, प्लीज जरा लवकर चला, घरी काही पाहुणे आली आहेत, ते आपले वाट पाहत आहेत, त्यांना निघायचं आहे. तुम्ही तुमच्या गप्पा घरी गेल्यावर करा. इतक्यात जुलीही आली आणि म्हणाली, जीजू मी लवकरच तुम्हाला भेटायला येईन. प्लीज माझ्या मैत्रिणीला आनंदी ठेवा, ती खूप चांगली मुलगी आहे. आजोबा साक्षीला मिठी मारून म्हणाले, बेटा तू आनंदी राहा, सगळ्या घरच्यांना खुश ठेव. बघ हे सगळे तुला खूप प्रेम देतील. तू तुझ्या आयुष्यातील सगळ्या दुःखांना मागे टाक, तुला कधी दुःखाचा स्पर्शही होऊ नये. तनिषाजी म्हणाल्या, तुम्ही काळजी करू नका, आता ती आमची आहे. रुद्र तिला खूप आनंदी ठेवेल. सर्वांची भेटून साक्षी आपल्या नव्या आयुष्याच्या दिशेने निघाली. सासरी पोहोचल्यावर साक्षीचे स्वागत खूप आनंदात आणि प्रेमाने करण्यात आले. ते एकाच शहरात असल्याने प्रवास फार लांब नव्हता. साक्षी आल्यावर सगळ्यांनी हसत खेळत गप्पा मारल्या. रुद्रचे आजोबा आणि आजी तिला भेटण्यासाठी थांबले होते. त्यांनी साक्षीला खूप प्रेम दिलं. आजी म्हणाल्या, बाळा तू आमच्यासाठी मुलीसारखी आहेस. सर्वांनी प्रेमाने आणि आनंदाने राहा. आम्हाला निघावं लागेल कारण आमच्या फ्लाईटची वेळ झाली आहे. स्वयंपाकघरात रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू होती. तनिषाजी आणि आई स्वयंपाक करत होत्या. घरी नोकर होते पण खास स्वयंपाक असेल तर त्या स्वतः स्वयंपाक करत. डिंपलही मदत करत होती. हे पाहून साक्षी किचनमध्ये जाण्यासाठी निघाली, पण आई म्हणाली, बेटा उद्या तुझी पहिल्या स्वयंपाकाची परंपरा असेल, त्यानंतर तू किचनमध्ये ये. आज फक्त आराम कर आणि सर्वांशी गप्पा कर. इकडे कुटुंबासोबत गप्पा. सगळे लिव्हिंग रूममध्ये बसून गप्पा मारत होते. आजोबा त्यांच्या जुन्या आठवणी सांगत होते. रुद्रचे वडील रतन त्यांच्यासोबत होते. मुले खूप मजा करत होती. कोणी साक्षीला मामी तर कोणी काकू म्हणत होते. साक्षीला खूप आनंद होत होता. इतक्यात रुद्र उठून वरच्या खोलीत गेला आणि त्याने नोकर रामूला, ज्याला सर्वजण काका म्हणत, सांगितलं की गाडीतलं साक्षीचं सामान वर न्यायला. साक्षीने काही सामान खाली ठेवायला सांगितलं. आजोबांनी सर्वांसाठी काही भेटवस्तू दिल्या होत्या. साक्षीने त्या सर्वांना दिल्या. सर्वांनी आनंदाने दादाजींचे आभार मानले. रात्रीचं जेवण तयार झाल्यावर टेबलवर वाढण्यात आलं. सगळ्यांनी खूप आनंदाने जेवले आणि साक्षीला खूप प्रेमाने जेवायला घातलं. इतक्यात रुद्रही वरून खाली आला. त्याने कपडे बदललेले होते. टी शर्ट आणि कॅज्युअल लुकमध्येही तो खूप छान दिसत होता. साक्षी त्याच्याकडे पाहत राहिली. तिला तो आवडला, पण तिने स्वतःलाच बजावलं, माझ्या अपेक्षा वाढवायला नकोत. मला माहीत नाही पुढे काय होईल. जेवण झाल्यावर रुद्र वरच्या खोलीत गेला. रात्रीच्या गप्पा. घरातले पुरुष जेवून आपल्या खोलीत गेले, पण स्त्रिया टेबलवर बसून गप्पा मारत राहिल्या. सासूबाई म्हणाली, माझ्यासाठी तनिषा, साक्षी आणि डिंपल यात काहीच फरक नाही. तुमच्या तिघांचीही जागा माझ्या हृदयात एकसारखी आहे. तनिषाने हे घर खूप छान सांभाळलं आहे. डिंपलही तिच्या सासरी घर आपलंसं करून राहिली आहे आणि मी साक्षीकडूनही हीच अपेक्षा ठेवते. तीही हे घर आणि माझा रुद्रला चांगलं सांभाळेल. जरी त्यांच्या लग्नाच्या परिस्थिती वेगळ्या असल्या तरी मी खात्रीने सांगू शकते की ती आमच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग बनेल. पण आता लग्न होऊन गेलं आहे आणि साक्षी या घराची सून आहे. त्यामुळे मी साक्षीकडून या घराच्या सुनेच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याची अपेक्षा ठेवते. मला विश्वास आहे की साक्षीही तनिषासारखीच चांगली सून बनेल आणि मला निराश करणार नाही. साक्षी म्हणाली, जी आईजी, मी माझ्या बाजूने पूर्ण प्रयत्न करेन की तुम्हाला किंवा घरातील कुणालाही माझ्याबद्दल कोणतीही तक्रार होणार नाही.
आई म्हणाल्या, साक्षी, तुला आणि रुद्रला एकमेकांना स्वीकारावं लागेल. कदाचित पूर्वी तुमचं नातं वेगळं होतं, पण आता परिस्थिती बदलली आहे. तू बघशील माझा मुलगा खूप चांगला आहे, त्याला थोडा वेळ दे, मग तुला कळेल की तो तुझ्यावर किती प्रेम करतो. डिंपल म्हणाली, आई तुम्ही काळजी करू नका, रुद्र आणि साक्षी लवकरच एकमेकांना चांगलं समजून घेतील आणि आम्ही आहोतच ना त्यांना मदत करण्यासाठी. थोडा वेळ जाऊ द्या, मग साक्षीला स्वतःहून कळेल की रुद्रच्या मनात काय आहे. ती हसत म्हणाली, पुढे जाऊन तूही तक्रार करू नकोस की रुद्र बायकोच्या तालावर नाचायला लागला, कारण मला माहीत आहे की असंच होणार आहे. हे ऐकून सगळे हसू लागले. तेव्हा आई म्हणाली, असं झालं तर मला सर्वात जास्त आनंद होईल. मला फक्त एवढंच हवंय की माझा मुलगा आपल्या संसारात व्यवस्थित स्थिर व्हावा आणि बायकोच्या शब्दांमध्ये राहावा, मग मला कुठलीच चिंता राहणार नाही. तेव्हा तनिषा म्हणाली, बरोबर ना साक्षी, रुद्राला पदराला बांधशील ना? आणि खरं सांगायचं तर मला असं वाटतं की माझा धीर आधीच तयार बसलाय. हे सर्व ऐकून साक्षीला लाज वाटू लागली. तेव्हा डिंपल म्हणाली, बघा कशी लाल झाली आहे. हे ऐकून सगळे हसू लागले. तेव्हा आई म्हणाली, चला आता सगळे आपापल्या खोलीत जा, तिथे तुमची वाट पाहिली जात आहे. मीही तुमच्या बाबांना औषध देऊन येते. तनिषा म्हणाली, साक्षी जाताना दुधाचे ग्लास घेऊन जा आणि हो, सकाळी लवकर उठायची घाई करू नकोस, आरामात उठ. साक्षी हसत म्हणाली, हो ठीक आहे. तर रुद्रला साक्षीबद्दल काय वाटते ते पाहूया आपण या आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.